वात, पित्त, <clears throat> सायाटिका, कंबरदुखी किंवा पोट साफ न होणं, शरीराचे सगळे पायाचे गोळे असतील, मांडे असतील, कंबर दुखणे, पाठ दुखणे, मान दुखणे, ह्या सर्व गोष्टीसाठी किंवा BP कमी जास्त होणे, ह्या सर्व गोष्टीसाठी मी पुढे एक चटणी सांगितलेली आहे. ती चटणी पहा अगोदर आणि ती चटणी तयार करताना व्हिडिओ पूर्ण चॅनलवरती असतो. हे आवर्जून मी सगळ्यांना हात जोडून विनंती करून सांगतो की तुम्ही कमेंट्स करता की सर व्हिडिओ अर्धवट, अरे व्हिडिओ चॅनलवरती असतो, त्या चॅनलवरती जाऊन पाहत जावा ना. तर ही मी टाकतोय पहा, चटणी अगोदर कशी तयार करायची ते बघा, ऐका. हे पहा, हिवाळ्यामध्ये आपण कोणती चटणी खावी की जेणेकरून जी चटणी खाल्ली असता आपल्याला म्हणजे अपचन.